मुख्यमंत्री शिवसंकल्प नावाचं अभियान जे सुरू करतायत, त्या माननीय मुख्यमंत्र्यांच्या अभियानाची सुरुवात शिरूर लोकसभा मतदारसंघातून करतायत. हे माननीय मुख्यमंत्री महोदयांचं मी शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री आहेत, पण येताना माननीय मुख्यमंत्री महोदयांना एवढीच विनंती करतो की जरूर शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये या, पण येताना कांद्याची निर्यात बंदी रद्द झाली याचा GR घेऊन शिरूर लोकसभा मतदारसंघात पाऊल टाका. बिबट प्रवण क्षेत्रामध्ये दिवसा थ्री फेज लाईट दिली जाईल याचा GR घेऊन शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये पाऊल टाका आणि माझ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना सरसकट 5 रुपयाचं अनुदान मिळेल याचा GR घेऊन पाऊल टाकलं तर तुमच्या स्वागतासाठी आम्ही नक्कीच आतुर आहोत. नाहीतर हा शेतकऱ्याचा आक्रोश तुमच्या कानठळ्या बसवल्याशिवाय राहणार नाही.